नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे shetkari Mitra cow palan. मित्रांनो, आज अशीच एक नवीन दुग्ध व्यावसायिकांची यशोगाथा यशोगाथा म्हणा किंवा मुलाखत म्हणा घेऊन आलेलो आहे मी आपल्यासमोर. तर जर आपण आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सगळ्यात अगोदर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका मित्रांनो, कारण जेणेकरून जे दुग्ध व्यावसायिक मित्र माझे नवनवीन दुग्ध व्यावसायिक दुग्ध व्यवसायामध्ये घुसत आहेत त्यांच्यासाठी मी खूप मेहनतीने हे व्हिडिओ घेऊन येत आहेत. आणि आज मी असंच एक नवीन व्हिडिओ आपल्या सेवेमध्ये घेऊन आलो आहे गोपेवाडी या गावामधून. तर आणि गोपेवाडी गावामधून उचित सर, तर उमेश सर उचित यांच्या गोठ्यावरती आज आपण आहोत. म म्हशींचा गोठा आहे यांचा. तर यांच्याविषयी सगळं सखोल माहिती आज आपण जाणून घे घेण्यासाठी या ठिकाणी गोपेवाडी या, या ठिकाणी आलेलो आहोत. तर संपूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका मित्रांनो. तर नमस्कार सर. मित्रांनो, उमेश सर उचित यांचं म्हशींचं शंभर आणि गाईंचं पन्नास असं एकूण दीडशे लिटर दूध रोजचं दररोजचं दूध संकलन होत आहे पैठण या ठिकाणी. तर संपूर्ण सखोल माहिती आपण आज उमेश सर उचित यांच्याकडून जाणून घेऊया. तर उमेश सर, आम्हाला असं सांगा की आपलं जे दिनचर्या आहे, समजा सकाळी उठल्यापासून म्हणा संध्याकाळपर्यंत, तर हे कसं काय म्हणजे सगळं कामाचं नियोजन आम्हाला थोडक्यात सांगा.
सकाळी आमचा दिवस चारला सुरू होतो. सकाळी शार्प चारला उठतो. आमचे कर्मचारी साडेचार वाजेपर्यंत येतात. साडेचारला सुरू झाल्यानंतर सहा वाजेपर्यंत दीड तासात सहा साडेसहा आम्ही इथलं सर आटोपतो. आणि त्यानंतर मग मी दूध घेऊन पैठणला निघतो. पैठणला आमचे दीडशे लिटरचे उकडे आहेत आणि जे काही उरल दूध ते इथंच माझ्याकडे पतंजली संकलन केंद्र आहे, इथं ते पतंजली मी टाकतो.
उमेश सरांचं जे काय दीडशे लिटरचं दूध संकलन आहे मित्रांनो, तर त्याच्यामध्ये ते पैठणला उकड्याला दूध टाकतात आणि उकड्याला दूध टाकून झाल्यानंतर जे काय त्यांचं दूध उर्वरित उरत आहे ते ते दूध त्यांच्याच गोपेवाडी या गावामध्ये पतंजली या नावाची डेअरी डेअरी आहे, तर त्या डेअरीवर या उर उर्वरित दूध संकलन करतात. तर याच्यानंतर आपण उमेश सर उचित यांना विचारूया की आपण नेमकं दुग्ध व्यवसाय हा हा दुग्ध व्यवसाय किती वर्षापासून किती दिवसापासून करतात आणि आज आजच्या घडीला हा किती वर्ष त्यांना झालेले आहे दुग्ध व्यवसाय करून?
तसं दुग्ध व्यवसाय माझ्या वडिलापासून करतो. वडील शिक्षक होते, नंतर केंद्रप्रमुख झालेत. म्हणजे माझ्या जन्माच्या अगोदरपासून आमच्याकडे म्हशी आहेत आणि त्या पण सुरू आहे. त्या काळात ते गावात दूध विकायचे, कधी आपेगाव विकायचे. त्या ज्यावेळेस मी सुरू केलं त्यावेळेस मग हळूहळू प्रगती करीत गेलो. गावातल्या नंतर पैठणला, डेअरीला, नंतर मग उकडे, अशा प्रकारे वाढत वाढत केलं दूध.
हां.
तर उमेश सर, आपलं रोजचं दिवस दररोजचं समजा दीडशे लिटर दूध संकलन होतं आहे, तर दीडशे लिटर दूध संकलनामागे जे काय आपलं गाई आहेत, म्हशी आहेत, तर हां सर्वप्रथम माझ्या कमेंट बॉक्समध्ये म्हशी जर असल्या तर मला कमेंट येतात की बाबा सर क म्हशी कोणत्या जातीच्या आहेत तेवढ्या सांगा मला.
म्हशी दोन प्रकारच्या आहेत, मुर्रा आणि जाफर. जाफर बाहेर आहेत, इथं मुर्रा आहे आणि दोन गावरान म्हशी पण छान क्वालिटीची आहे. मुर्रा आणि का जाफरपेक्षा जास्त जास्त दूध देतात. घरचेच आहे ते दोन्ही पण छान म्हशी दोन. त्याच्यामुळं शक्यतो मुर्राच घ्यावं, त्याला आपण मशान म्हणतो, अति उत्तम आहे ते.
म्हणजे सरांचं म्हणणं आहे, उमेश सरांचं म्हणणं आहे की मुर्रा ही जात चांगली आहे म्हशीमध्ये सांभाळ करण्यासाठी. तर मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट आली होती, दोन तीन जणांची कमे नवतरुण मित्रांची कमेंट आली होती की सर तुम्ही ज्यावेळेस गोठ्यावरती जात आहेत आणि मुलाखत करताय तर म्हशींची जाती ही विचारत जावा. तर मी आज उमेश उचित सरांचे म्हशीच्या जाती विचारलेल्या आहेत. तर एक म्हणजे मुर्रा आणि म्हसान जाफर, मुर्रा आणि जाफर ह्या दोन क्वालिटीच्या म्हशी त्यांच्याकडे आहे. बाकीच्या गायी आहेत, असं गाई आणि म्हशी मिळून ते संगोपन करतात. तर सर, रोजचं आपलं एकशे पन्नास लिटर दूध संकलन हे होतं आहे. तर ह्याच्यामधून मला एक सांगा की जे आपल्या म्हशींना आणि जे आपल्या गायींना हे जे संपूर्ण तुमचं खता हे आपल्या पेंड असेल, मिन मिनरल मिक्सचर असेल किंवा वालीस असेल, हे संपूर्ण जे जनराला तुमचं खर्च होणारं संपूर्ण कपात करून निव्वळ नफा हा महिनाकाठी म्हणा किंवा दहा दिवा दिवसाकाठी म्हणा, हे किती तुम्हाला राहतं?
साधारणतः माझं महिन्याला एक लाख ऐंशी हजार दोन लाखात दूध विकतं आणि त्यातलं पन्नास टक्के मी खर्च पकडतो. साधारण पन्नास हजार रुपये आपले एक लाख रुपये खर्च येतो आणि निव्वळ पदार्थ आपण ऐंशी ते एक लाख रुपये, ऐंशी हजार ते एक लाख रुपये.
मित्रांनो, निव्वळ नफा ऐंशी ते एक लाख रुपये हा त्यांचा महिनाकाठी निव्वळ नफा आहे. तुमचं वालीस, पेंट, गोळी पेंट सर्व काही वजा करता हे उमेश उचित सरांचं निव्वळ नफा ऐंशी हजार ते एक लाख रुपये महिनाकाठी आहे. तर सर मला सांगा, एकूण आपल्या म्हशी किती आणि गाई किती?
म्हशी साऱ्या पंधरा आहेत आणि गाई पाच गाई आहेत.
छोटे मोठे करून सगळे किती आहे?
छोटे कुठे जर करून म्हटलं तर पंधरा पंचवीस तीस तीस जनावर आहेत, तीस.
उमेश उचित सरांचे छोटे मोठे करून सगळे एकूण टोटल तीस जनावरे आहेत. तर तीस जनावरांचं संगोपन आपण उमेश सरांकडून जाणून घेऊया. उमेश सर, तीस जनावरांचं जे संगोपन आहे तर हे म्हणजे तुम्ही जे चारा व्यवस्थापन आहे तुमचं, तर हे विकत घेऊन करता का घरच्या शेतीमध्ये उपलब्ध करता?
चारा व्यवस्थापन असं आहे की घरच्या शेतलं जे गव्हाचं भूस, तुरीचं भूस जे आहे ते बारा महिने पुरल एवढं आम्ही एकत्र करतो. त्याची सकाळची एक वरण कंपल्सरी भुसाची असते न टाळता. त्याच्यानंतर जे दुपारची वर आहे ऊस म्हणा किंवा वाडे म्हणा, ते शक्यतो घरचं असतं, गरज पडली विकत घेतो. आणि संध्याकाळी एक वरण घासाची असते, ती घरची असते. अशी एकूण तीन वरण मी करतो. आणि रोजचं मला एक पोळे पेंडीचं पोतं आणि एक पोतं सुग्रास, अर्ध पोतं वालीस असं एकूण खाद्य लागतं.
सरांनी उमेश सरांनी सांगितलं आहे आपल्याला की सकाळचं जे वैरण आहे तर ते भूसा आहे, तुरीचं भूस म्हणा किंवा गव्हाचं भूस म्हणा, ह्याचं त्यांचं सकाळचं वैरण असतं. आणि त्याच्यानंतरचं जे दुपारचं वैरण असतं तर ते ऊस म्हणा किंवा तुमचं वाडे म्हणा ह्याचं ते करतात. मग ते विकत घेऊन म्हणा म्हणा किंवा घरच्या शेतातलं म्हणा. संध्याकाळी मेथी घास जे म्हणतो आपण, लसूण घास, मेथी घास दोन्ही, तर ह्याचं वैरण ते करतात. तर उमेश सर, आम्हाला असं सांगा की जे आपले काही महाराष्ट्रातील तरुण जे आहे तर ते याच्या गाईचं पालन करतात, काही म्हशींचं करतात, तर तुमचं आज दोन्ही मिळून आहे, तर नेमकं म्हणजे म्हशीचं चांगलं आहे की याच्या गाईचं चांगलं आहे?
तसं जर पाहिलं तर म्हशीचं उत्तमच आहे. एकतर म्हशीला आजार होत नाही, गाईला अनेक प्रकारचे आजार असतात. आणि दुसरी गोष्ट आहे की गाईचं दूध जे आहे हे शक्यतो डेअरीला जातं आणि सध्याच्या कंडिशनमध्ये भाव डेअरी खूप मंदावलेली आहे, अतिशय कमी आहे. अशा अवस्थेमध्ये महागाची हिशोब जर पाहिलं तर गाईचं दूध परवडत नाही. आणि म्हशीचं दूध हे निश्चितच उकडासाठी चांगलं आहे, घट्ट आहे आणि परवडतं पण ते.
मित्रांनो, उमेश सरांचं म्हणणं असं आहे की म्हशीचं दूध जे आहे ते उकड्याला, मग आता इथून आमचं तालुका जे आहे पैठण हे जवळच आहे, तर त्या ठिकाणी उकड्यांना टाकण्यासाठी म्हशीचं दूध हे अति उत्तम आहे. आणि जे गाईंचं दूध आहे ते उकड्याला चालत नाही मित्रांनो, ते दूध डेअरीलाच टाकावं लागतं. मित्रांनो, तुम्हाला सांगतो मी, गाईच्या दुधाला तीन पाच ते आठ पाच या याला फॅटला आणि एस एन एफला जवळपास पंचवीस रुपये हा दर आहे वरतून खाजगी जे दूध संकलन घेतात त्यांच्याकडून. तर हा एच एफ गाईंना हा परफेक्ट लागत नाही, तीन पाच आणि सहा आठ पाच हे लागत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे कमी जास्त करून हा तेवीस रुपये बावीस रुपये या प्रकारे एच एफ गाईंना दूध डेअरीवरती भाव पडतो. कारण मी स्वतः दुग्ध व्यावसायिक असल्यामुळं मला सगळं काही माहीत आहे. मी याच्या माग पाठीमागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे की माझ्या shetkari Mitra cow palan या चॅनलवरती जाऊन शॉर्ट व्हिडिओ जे आहे तर शॉर्ट व्हिडिओमध्ये जर तुम्ही माझे व्हिडिओ बघितले तर त्याच्यामध्ये माझं संपूर्ण गोठा, गाई किती आहे, वासरं, संपूर्ण माझी डिटेल मी टाकलेली आहे. कारण मी हा स्वतः दुग्ध व्यावसायिक असल्यामुळं संपूर्ण काही जी अर्धी निम्मी माहिती आहे ती मला त्याच्यामध्ये आहे. तर आजच्या हिशोबाने जर धरलं तर पंचवीस रुपये प्रति लिटर गाईच्या दुधाला जर भाव पाडायचा असेल तर तीन पाच ते आठ पाच आपल्याला एस एन एफ आणि तीन पाच हा फॅट आपल्याला द्यावा लागतो दूध डेअरीवाल्याला. त्यावेळेस आपल्याला जाऊन पंचवीस रुपये लिटर हा दर पडतोय. आणि जर त्याच्यापेक्षा कमी लागलं तर मग तेवीस बावीस ह्या दराने आजच्या डेटमध्ये आपल्याला गाईचं हा दर पडत आहे. तर गाईचं दर मित्रांनो आजच्या डेटमध्ये आपल्याला पुरत नाही. मित्रांनो, दुग्ध व्यवसाय दूध दुग्ध व्यावसायिक माझे मित्र आहे. आज मी चॅनल करून तयार करून आज सहा ते सात आठ नऊ महिने झालेले आहे आणि माझे प्रेम करणाऱ्या मित्रांनी मला जवळपास सहा ते सात सहाशे ते सातशे लो मित्रांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे. आता एकच आहे की दुसरे दुग्ध व्यावसायिक मित्र हा सांगत नाही विषयातला, परंतु जर गाईंचं दूध तुम्ही करत असाल एच एफचं तर पस्तीस रुपये प्लस पस्तीस रुपये प्लस जर गाईच्या दुधाला भाव रेट असेल तरच तुम्हाला दुग्ध व्यवसाय करायला पुरतंय मित्रांनो, अन्यथा पुरत नाही. दुग्ध व्यवसाय हा पंचवीसच्या आतमध्ये पुरत नाही, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. बाकी पंचवीस रुपये लिटर दूध हा पुरत नाही. आमचे जे मी खास करून मुलाखत घ्यायला आलेलो आहे उचित सर, उमेश उचित सर यांची, सांगता सांगता मी भान विसरून गेलो, परंतु तुम्हाला माझे जे मित्र आहेत ते माझे फार जवळ जवळचे मित्र आहे, जे मला सबस्क्राईब केलेलं आहे, जे माझे प्रत्येक व्हिडिओ आवडीनं बघतात, त्याच्यामुळं मी मला थोडीशी तळतळ वाटते. तर सकाळपासून जे तुमचं चारा व्यवस्थापन आहे, चारा व्यवस्थापन तर संध्याकाळपर्यंत ही संपूर्ण थोडीशी आम्हाला थोडक्यात माहिती संपूर्ण सांगा. एकदम एकूण भल्यापासून तुम्हाला मेहनत किती आणि आराम किती हे संपूर्ण संध्याकाळपर्यंत आम्हाला सांगा.
व्यवसाय करायचा म्हणलं तर आराम सोडून द्यायला लागतो. प्रथम गोष्ट, आराम करणारा व्यवसाय करू शकत नाही. सकाळी सकाळी तुम्हाला मी चारला उठतो, चारला माझा दिवस सुरू होतो आणि संध्याकाळी दहाला संपतो. सकाळी चार ते दहा वाजेपर्यंत दूध असतो मी. दूध काढणे, गडी आल्यानंतर ते सारं करून घेणे, दूध घेऊन पैठण जाणे. दहा वाजता माझं दूध टाका संपून जातं. दहाच्या नंतर बाकीचे उद्योग. दहा वाजेपर्यंत, दहाच्या नंतर परत मुलं येतात. पहिली वेळ सकाळची जास्त सात वाजता टाकते सकाळी पहिली वैरण, आणि नंतर मग दहा अकरा वाजता येऊन ऊसाची वैरण टाकली तिथून आवरून शेताला कामाला जातात. डायरेक्ट संध्याकाळी चार वाजता येतात, चार पाचला, आणि संध्याकाळची कामाला लागतात. संध्याकाळी दूध वगैरे काढून सात वाजता, सातला एक वैरण टाकून दिली घासाची, घरी निघून जातात. हॉटेल कुलूप सारे घरी जातो आम्ही.
अ, तर काकांनी सांगितलं आहे, हे हे त्यांचा गोठा आहे, हा गोपेवाडी गाव आहे आणि राहायला ते दुसरीकडे आहेत, परंतु या ठिकाणी त्यांचं जे बांधलेले रूमा वगैरे आहेत आणि या ठिकाणी त्यांचं स संपूर्ण गोठ्याचं व्यवस्थापन चालतं आहे. तर अ, उमेश काका, मला एक सांगा की आपल्या महाराष्ट्रामध्ये असे बरेच अ, तरुण, बेरोजगार तरुण आहेत जे बारावी, first year, second year, third year, M A, B A झालेले मुलं आहेत. तर हे विनाकारण त्यांना घरची स्वतःची शेती पाच सहा दहा एकरपर्यंत असती, परंतु ते काय करतात की नाही बाबा आम्ही शिकलेलो आहे आणि शिकलेलो असल्यामुळे ते काय करतात की महाराष्ट्रातले मी कोणत्याही शहराचं नाव नाही घेऊ शकत, परंतु कोणत्याही शहरात जातात कंपनीच्या कंपनीच्या माध्यमातून ते दहा ते पंधरा हजार रुपये महिना साठी ते कंपनीच्या वसवस फिरतात. तर यांच्यासाठी तुमचा काय संदेश राहील सर?
कंपनीत फिरून काय होणार नाही. ज्याच्याकडे पाच एकर जमीन आहे त्यांनी दोन तीन गाई घ्यावी किंवा दोन तीन म्हशी घ्याव्यात आणि दुग्ध व्यवसाय करावा. कुठली कुठलीही गाय जर घेतली साधारण पंधरा लिटर दूध देते आणि आज पंचवीस रुपये जर भाव म्हटला तुमचा तर चारशे रुपयाच्या आसपास ते दूध विकले जाईल. दोन तीन जरी गाई घेतल्या तर हजार दीड हजार रुपये दूध विकाल, पन्नास टक्के खर्च धरला तर पाच सातशे रुपये उरतील. शेती असल्यामुळं शेणखत शेतीला काम येईल आणि शेतीतून उत्पन्न चांगलं निघेल. दहा हजार आणि बारा हजार रुपयासाठी बाहेरगावी जाऊन नोकरी करू नका, त्याच्यात तुम्हाला काहीच होणार नाही. तुम्ही तुमच्या मुलाला साधं जेव पण घालू शकणार नाही, कारण तेवढा खर्च तुम्हाला लागला जायला. ते चुकीचं आहे. प्रत्येक शेतकऱ्यांनी स्वावलंबीपणाने कुठला तरी व्यवसाय निवडावा. मग तुम्ही ते गाई पालन करा, म्हशी पालन करा, कुक्कुटपालन करा, शेळी पालन करा, रेशम करा, काही करा आणि प्रगती करा. मात्र दहा आणि बारा हजारसाठी गाव सोडून बाहेर गावी जाऊ नये, एवढाच माझा सल्ला असेल.
उचित सर, उमेश उचित सरांनी आपल्याला मित्रांनो जे सल्ला दिलेला आहे खूप मोलाचा सल्ला आहे की तुम्ही शेती पाच एकर जर जमीन असेल तर तुम्ही शेळीपालन करा, कुक्कुटपालन करा, गायपालन, म्हैस म्हैसपालन, दुग्ध व्यावसायिक, म्हणजे असं कोणतंही शेतीला जोडधंदा करा. हे अतिशय उत्तम आणि उत्तम पर्याय आहे, जेणेकरून तुम्ही दुसऱ्या शहरात जाताल त्या ठिकाणी तुम्हाला राहायला घर भाडं भरावंच लागेल, त्या ठिकाणी मग मुलांचे शिक्षण वेगळे. तर हे न करता तुम्ही दुग्ध व्यवसाय करा किंवा तुमचं कुक्कुटपालन करा, शेळीपालन करा. सरांनी आपल्याला उमेश सरांनी सांगितलेलं आहे काही ते रेशीम उद्योग करा. शेतीला जोडधंदे अनेक आहे, परंतु मित्रांनो जर हिंमत ठेवली आणि तुमची जर समजा मेहनतीची जर तयारी असली तर कोणतीही गोष्ट ही अशक्य नाही. तर आज आपण अशीच एक मुलाखत घ्या घेण्यासाठी दुग्ध व्यावसायिक व्यावसायिकांची मुलाखत घेण्यासाठी या ठिकाणी आपण गोपीवाडी या ठिकाणी आलेलो होतो. तर उमेश उचित सरांचं दररोजचं दीडशे लिटर हे दूध संकलन रोजचं दररोजचं आहे. तर आपण त्यांची मुलाखत संपूर्णपणे घेतली आहे. मला बी असं वाटतंय की तुम्हाला संपूर्ण ही मुलाखत समजली असेल. जर माझ्या यूट्यूब चॅनलवरती shetkari Mitra cow palan याच्यावरती तुम्ही जर नवीन असाल मित्रांनो, तर चॅनलला सम सबस्क्राईब करा आणि लाईक करा, शेअर करायला विसरू नका. तर घेऊया रजा आणि लवकरच पु पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. उमेश सर, आपण वेळात वेळ काढून आम्हाला आमच्या चॅनलला मुलाखत दिली त्याबद्दल आपले मनापासून मनापासून आभार.
धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.
तर भेटूया मित्रांनो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.